नमस्कार. तर अ, सर्वात मोठी बातमी या ठिकाणी आहे, तर मुहूर्त ठरला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट यासमोर आलेली आहे. या तारखेला पैसे मिळणार, तर डिटेल बातमी काय ते आपण बघणार आहोत. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे नमो अ, किसान सन्मान निधीचा हप्ता ज्या खात्यावर ट्रान्सफर झालेला आहे शेतकऱ्यांच्या, आता अपेक्षा आहे की लाडकी बहीण योजनेच्या सुद्धा जे आहे पुढचा हप्ता बँक खात्यावर ट्रान्सफर होईल. सध्या जर बघितलं तर जे आहे मागचा हप्ता महिला दिनाच्या दिवशी बँक खात्यावर जे आहे या ठिकाणी ट्रान्सफर झालेला आहे. आता या योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता देखील सात तारखेपासून पात्र महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये होतोय. आठ असं वाटतं की आठ ते दहा एप्रिलच्या दरम्यान या योजनेचे पंधराशे रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं तर अजूनही जे आहे कोणती ऑफिशियल नोटिफिकेशन आलेली नाही, आले तर तुम्हाला कळवलं जाईल. मात्र एकंदरीत स्थितीनुसार असं दिसतं की पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये किंवा तीन ते चार चार दिवसामध्ये पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर होऊ शकतात. धन्यवाद.